नमस्कार मित्रांनो, Infosys, TCS, Wipro, HCL हे जे काही भारतामधले सगळ्यात जास्त ITमध्ये एम्प्लॉयमेंट जनरेट करणारे उद्योग आहेत, त्यांच्या एकंदरीत जे त्यांचे ट्रेंड्स असतात, रिक्रुटमेंट ट्रेंड्स किंवा बिझनेस ट्रेंड्स किंवा डिव्हिडंड्स वगैरे आपण जे बघतो, कंपनीचे परफॉर्मन्स, त्याच्यावर आधारित इंडस्ट्रीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला त्यांचा कोणत्या दिशेने ही इंडस्ट्री जाईल येत्या काही काळामध्ये ते दिसून येतं. आणि आपण स्पेसिफिकली जॉबच्या दृष्टीने जेव्हा पाहतो तेव्हा या कंपन्या जॉब पुढच्या या 2025-26मध्ये काय प्लॅनिंग करतायत रिक्रुटमेंटच्या, किती लोकांना ते भरती करणार आहेत, हा जो त्यांचा प्लॅन आहे त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की त्यांचे फक्त इंडस्ट्री हे चार मोठ्या कंपन्याच नाही तर एकंदरीत IT industry कोणत्या दिशेने जाईल. त्यामुळं या जॉबची जी येणाऱ्या काळामधली परिस्थिती आहे ती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर Infosys, Wipro, TCS, HCL या सगळ्या कंपन्यांमधले जे काही महत्त्वाची माणसं आहेत, CHRO वगैरे, हे काय म्हणतात त्याच्याकडे आपण लक्ष जास्त दिलं पाहिजे. आणि असाच आपण एक विचार करत असताना जी मला एक मिंटमध्ये मिंट जी लाईव्ह मिंट जो आपला खूप चांगली अशी न्यूज एजन्सी आहे, त्यांची एक न्यूज आहे 23 एप्रिलची. 23 एप्रिलची ती मी डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. TCS versus Infosys versus Wipro versus HCL Technologies, hiring plan, salary hike, headcount ratio, layoffs. आता यांच्या म्हणण्यानुसार TCS हे 42,000 लोकांना रिक्रूट करणार आहे यावर्षी. इन्फोसिस पण 20,000 लोकांना जवळजवळ रिक्रूट करणार आहे. ॲट्रिशन रेटबद्दल तुम्हाला माहिती असेल. ॲट्रिशन रेट म्हणजे कोणत्याही क्वार्टरमध्ये किंवा कोणत्याही आर्थिक वर्षामध्ये किती टक्के माणसं सोडून गेली. समजा 100 जर माणसं तुमच्याकडे कामाला असतील, त्यातले 13% जर जात असतील तर 13% ॲट्रिशन असतो. 20% जात असेल तर 20% ॲट्रिशन. आणि कंपन्यांमध्ये ॲट्रिशन रेट जेवढा कमी तेवढी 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 त्यांची कंपन्यांची स्टॅबिलिटी वाढते असं म्हणता येईल. ॲट्रिशन रेट TCSमध्ये 13.3% होता आणि 14.1% इन्फोसिसचा होता. आपला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या कंपन्यांचा जो येणाऱ्या वर्षामध्ये प्लॅन आहे त्याचा आपल्याला कसा फायदा होईल. बेसिकली हे प्लॅन जे आहेत 42,000, 20,000 वगैरे वगैरे, त्या इंडस्ट्रीची एक दिशा आपल्याला समजून देतात. आणि या ज्या व्यक्ती आहेत, विशेषतः CHRO, chief human resource officer, यांना पुढच्या काळामध्ये येणाऱ्या रिक्वायरमेंट्स ज्या कंपन्यांच्या असतात सप्लाय डिमांडमध्ये, सिच्युएशनमध्ये, त्याची खूप चांगली कल्पना असते, म्हणून त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तर ह्या न्यूजनुसार TCS जो आहे तो फायनान्शियल इयर 26मध्ये 42,000 फ्रेशर लोकांना घेणार आहे. ते सॅलरी हाईक वगैरे हे सगळे डिटेल त्यांनी दिलेले आहेत. हेडकाउंट जो आहे, ॲट्रिशन रेट आपण पाहिलं 13.3% होता. हेडकाउंट त्यांचा 6,07,979 झालेला आहे Q4 या आता सध्याच्या घडीला. इन्फोसिसमध्ये त्यांचे जे CFO आहेत, याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, पुढे आपण पाहणार आहोत. ही जी माहिती आपल्याला दिली आहे ती TCSचे जे CHRO आहेत, TCS CHRO Milind Lakkad यांनी दिलेली आहे. त्यांचा इंटरव्ह्यू आपण थोड्या वेळाने त्याच्या इंटरव्ह्यूमधले महत्त्वाचे पार्ट्स पाहणार आहोत. इन्फोसिसचे जे CFO आहेत जयेश संगराजका, त्यांनी पण सांगितलेलं आहे की 20,000 फ्रेशर आम्ही फायनान्शियल इयर 2026मध्ये रिक्रूट करणार आहोत. म्हणजे 3,23,578 एम्प्लॉईज आता त्यांच्याकडे आहेत.
आणि त्याचबरोबर सॅलरी हाईकवरचे त्यांचे मतं त्यांनी मांडलेली आहेत, हेडकाउंटची मतं मांडलेली आहेत, त्यानंतर ले ऑफची मतं मांडलेली आहेत, ले ऑफ होईल की नाही वगैरे असं. ही न्यूज तुम्ही अवश्य वाचा, मी लिंक तुम्हाला शेअर करेन. विप्रोमध्ये त्यांना त्याचे जे एम्प्लॉईज आहेत ते 2,33,346 एम्प्लॉई, एवढी मोठी अवाढव्य कंपनी आहे. आणि त्यांचा जो ॲट्रिशन रेट आहे तो 15.3 पासून 15% झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सॅलरी हाईकबद्दल त्यांची मतं. HCLमध्ये त्यांना 7,829 फ्रेशर्स फायनान्शियल इयर 25मध्ये घेतलेले आहेत. टोटल हेडकाउंट 2,23,420 लोकांचा आहे आणि 13% ॲट्रिशन रेट होता Q4मध्ये मागच्या वर्षी. तर या ज्या माहिती आहे त्याच्यावर आपल्याला कळतं काय बेसिकली, या चार कंपन्या जर आपण बघितल्या, 40, 42,000, 20,000, 62,000, टोटल 62,000, त्यानंतर विप्रोमध्ये 12,000, म्हणजे 74,000 इथेच झाले. HCLने स्पेसिफिक सांगितलेलं नाही, पण त्यांचे 10-15 हजार नक्की असतील. म्हणजे साधारण 80-90 हजार नोकऱ्यांची जी फायनान्शियल इयरमधली, या फायनान्शियल सर्व्हिसमधली माहिती त्यांनी न्यू न्यू पब्लिक डोमेनमध्ये सांगितलेली आहे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या ज्या कंपन्या आहेत यांचे क्यूज घेऊन बाकीच्या छोट्या कंपन्या, मोठ्या कंपन्या, मीडियम साईज कंपन्या पण त्याच त्याच दिशेने जातात. त्यामुळे हा आपल्या येणाऱ्या इंडस्ट्री, येणाऱ्या काळामधला IT रिक्रुटमेंटचा खूप चांगला असा ट्रेंड आपल्याला बघायला मिळतो. दुसरं, हा जे आपण पाहिलं होतं TCSचे जे CHRO आहेत मिलिंद लक्कड, त्यांचा इंटरव्ह्यू पण इकडे त्यांनी पब्लिश केलेला आहे. त्यांचा इंटरव्ह्यू इकडे पब्लिश झालेला आहे, डिफरिंग वेज हाईक्स प्रुडंट. त्याच्यामध्ये ह्या जो इंटरव्ह्यू आहे त्याच्यामध्ये त्यांचं 2-3 महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मला सांगायच्या होत्या, त्यासाठी मी हे पेज ओपन केलं आहे. मनी कंट्रोल वेबसाईटवर त्यांची मुलाखत ही उपलब्ध आहे आणि तारीख एप्रिल 14, 2025 या रोजी त्यांनी तो पब्लिश केलेला आहे. 42,000 फ्रेशर्स फायनान्शियल इयर 2026मध्ये पण त्यांना घ्यायचे आहेत. त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आले होते, स्पेसिफिक प्रश्न, ते तुम्हाला मला इथं थोडे हायलाईट करायचे होते. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. Is it more challenging now to plan how many people you are going to hire during the year? म्हणजे ह्या ट्रम्प टॅरिफ वगैरे याचे जे काही अनप्रिडिक्टेबल घटना घडत आहेत किंवा AI सारखी टेक्नॉलॉजी येते, त्यानुसार CHROना असा प्रश्न विचारण्यात आला होता की किती लोकांना हायर करायचं याचं प्लॅनिंग तो करणं अवघड होत चाललंय का दिवसेंदिवस? तर त्यांचं म्हणणं असं होतं, याच्या उत्तर देताना त्यांचं म्हणणं असं होतं की आमचं जे प्लॅनिंग आहे ते सप्लाय डिमांडवर इमिजिएट नसतं. बेसिकली आम्हाला बेंच स्ट्रेंथ निर्माण करावं लागते. Basic requirement happens without hard linking, हे जे आहे त्याचं उत्तर त्याने असं सांगितलं होतं, basic requirement happens without hard linking it to the demand. म्हणजे हा जो बिझनेस मॉडेल आहे त्याच्यामध्ये डिमांडची डायरेक्ट रिलेशन नाही आहे. प्रोजेक्ट मिळाल्यानंतर लोकांना हायर नाही करायचं आहे, आपल्याला लोकांना हायर करायचं आहे, चांगले त्यांना ट्रेन करून, कॅम्पसमधून हायर करून, ट्रेन करून त्यांना बेंच स्ट्रेंथ निर्माण करायची आहे, जेणेकरून जेव्हा प्रोजेक्ट येईल तेव्हा ते जे बेंच स्ट्रेंथ आहे त्याचं बिलेबल रिसोर्सेसमध्ये लगेच रूपांतर करता येईल. आणि हे बिझनेस मॉडेल आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांना या लोकांची गरज लागते, फ्रेशर लोकांची विशेषतः. फ्रेशर लोकांमध्ये दुसरा पण महत्त्वाचा प्रश्न असा की त्यांना असं विचारलं होतं की ज्या प्रकारची मुलं तुम्ही आधी सिलेक्ट करत होता त्याच्यामध्ये आणि आत्तामध्ये किती किती टेक्नॉलॉजी वाईज किती मोठा फरक आहे, हा तो प्रश्न आहे. When you are hiring freshers, has the bar gone up? Do you expect them to already have some AI skills or perhaps have some knowledge of machine learning? त्यांचं म्हणणं असं होतं की FY 2024मध्ये 17% जे त्यांनी रिक्रूट केले होते डिजिटल हायर्स, त्यांना AI MLचे थोडेसे इन्फॉर्मेशन होती. परंतु आत्ता फायनान्शियल इयर 25मध्ये ती जी संख्या आहे ती 17 टक्क्यांवरून 40% झालेली आहे. म्हणजे एका वर्षामध्ये जवळजवळ 23% विद्यार्थी स्किलसेट जे AIशी रिलेटेड स्किलसेट आहेत ते त्यांना त्यांच्याकडे ऑलरेडी आहेत. म्हणजे 2000 FY सांगायचा मुद्दा तुम्हाला असा आहे की तुम्ही जरी फ्रेशर असला तरी AI ML ज्या अपकमिंग टेक्नॉलॉजी आहेत, AI ML, digital cyber security यासारख्या गोष्टींची तुम्हाला कल्पना असणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमचा रेझ्युमे वजनदार होईल आणि तुम्हाला लवकर चान्स मिळेल. त्यानंतर अजून एक प्रश्न त्यांना विचारला होता की ही जी बेंच स्ट्रेंथ आहे त्यांचा आत्तापर्यंत जी जेव्हा रिक्रूट केल्यानंतर, रिक्रूट केलं समजा तुम्हाला कॅम्पस इंटरव्ह्यूमधून आणि तुम्हाला ट्रेनिंग दिल्यानंतर किती दिवस बेंचवर ठेवतात, म्हणजे म्हणजे प्रोजेक्ट अलोकेट न करता किती दिवस ठेवायचं, याचा जो आधीचा आडाखा होता तो 45 ते 60 दिवस तुम्हाला बसावं लागायचं. परंतु ते म्हणतात की आता ते थोडं स्ट्रीमलाईन झाल्यामुळे ही जी बेंचवर बसण्याची जी वेळ आहे ती 35 ते 45 दिवस, म्हणजे वेटिंग बेसिकली. तुम्ही हायर झाल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग दिल्यानंतर पण 35 ते 45 दिवसामध्ये तुम्ही बिलेबल रिसोर्स म्हणून एखाद्या प्रोजेक्टमध्ये रुजू केलं जातं तुम्हाला. हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता, कारण लोकांची अशी अपेक्षा आहे, मला बरेचसे मेसेज येतात की 10, 15, 20, 25, 500 अपॉर्च्युनिटीबद्दल बोलत जाऊ नका, पण जास्त अपॉर्च्युनिटी सांगा. पण जास्त अपॉर्च्युनिटी करण्यासाठी कंपन्या हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्याच आहेत. त्यामुळे जी काही संधी आपल्याला सुरुवातीला पहिली मिळेल ती लगेच त्याला लॅच ऑन करा आणि त्याचा संधीचा फायदा घ्या, कारण येणाऱ्या येणाऱ्या काही 6, 8, 10, 12 महिन्यामध्ये जर market so to say tight झालं तर आपल्याला त्यावेळी मग खूपच जास्त कॉम्पिटिशनला तोंड द्यावं लागेल. आणि महत्त्वाचा मुद्दा असा असतो की प्रत्येक जूनमध्ये एक नवीन बॅच मार्केटमध्ये अवतीर्ण होते, त्यामुळे त्यांच्याशी पण आपली स्पर्धा वाढत जाते. त्यामुळे पहिली जी अपॉर्च्युनिटी तुम्हाला आवडेल, मिळेल, झेपेल ती लगेच सिलेक्ट करा आणि कामाला सुरुवात करा. त्यानंतर पुढचा त्यांना त्या प्रश्न असा विचारला होता की हे जे प्रश्न आहेत बेसिकली पुढचा प्रश्न त्यांचा असा होता की AI डिस्रप्शनमुळे तुमच्या जे हायरिंग स्ट्रॅटेजी आहे त्याच्यामध्ये काही बदल होईल का? पण त्याचं उत्तर पण त्यांनी असंच दिलं होतं की AI डिस्रप्शनमुळे आमच्या स्ट्रॅटेजीमध्ये काही चेंज होणार नाही, कारण आमचे जे रिक्रुटमेंटचे प्रोसेस आहेत ते लोकल, फॉर एक्झाम्पल अमेरिकेमध्ये हवे असतील तर H-1B विजाचे जे इश्यू चालू आहेत अशा इश्यूंवर मात करण्यासाठी USमधले लोकल कॅन्डिडेट्स पण ते रिक्रूट करतात. त्याचबरोबर जे फ्रेशर्स आहेत कॅम्पसमधून आलेले त्यांना प्रॉपर ट्रेन करून इंडस्ट्री रेडी केलं जातं, जेणेकरून त्यांना बिलेबल रिसोर्स म्हणून लगेच त्यांचे इमिजिएटली रिक्वायरमेंट इंडस्ट्रीमधली किंवा कंपनीमधल्या प्रोजेक्टमध्ये त्यांना डेप्यूट करून त्यांचा फायदा घेता येईल, त्यांचा वापर करून घेता येईल. असे हे बरेचसे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये.
मी खूप लिमिटेड असे प्रश्न तुम्हाला इथे दाखवलेत. हा व्हिडिओ पण तुम्ही अवश्य पहा, हा ही लिंक पण तुम्ही अवश्य वाचा, कारण याच्यामधून आपल्याला हे जे व्यक्ती आहेत CHRO, समजा TCSचे जे CHRO आहेत म्हणजे तर 6 लाख लोकांना एकत्रित मॅनेज करण्याचा, किती लोकांना हायर करायचं, किती लोक गेले, मग ते रिसोर्स फुलफिलमेंट कशी करायची वगैरे हे सगळं बघणारा ही व्यक्ती आहे. त्यामुळे यांचे जे मत असतात, यांचे जे विचार असतात, त्यांना पुढे 6 महिने 1 वर्षामध्ये घडणाऱ्या गोष्टींची पुरेपूर जाणीव असते. त्यामुळे अशा लोकांचे इंटरव्ह्यू किंवा अशा लोकांच्या न्यूज आपण सतत पाहायला पाहिजेत. तर आजचा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा असा होता की या ज्या 4 मेजर कंपन्या आहेत त्यांना जवळजवळ 75,000 ते 80,000 रिक्रुटमेंट या फायनान्शियल इयरमध्ये करायचे आहेत. त्याचबरोबर त्याचा जो रिपल इफेक्ट आहे या कंपन्यांकडे बघून त्यांचे जे सब प्रोजेक्ट्स आहेत त्यामुळे इंडस्ट्रीचं आपल्याला डिरेक्शन कळते आणि कोणत्या दिशेने आपण चाललो आहोत, आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपली जी सिलेक्ट होण्याची शक्यता आहे ती वाढेल, याच्यावर आपल्याला विचार करता आला पाहिजे. आणि जाताना शेवटी यूट्यूब चॅनलला, ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरीचशी मंडळी फक्त व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्या टेलिग्राम चॅनल जो माझा आहे त्याला तुम्हाला जॉईन करत असेल तर या QR कोडला स्कॅन करा. आणि ही जी अफाट संधी, मोठी संधी इन्फोसिस या ज्या बिग फोर आहेत इंडियन कॉन्टेक्स्टमधल्या, त्यांनी जी दिलेली आहे त्याचे फुल ना फुलाची पाकळी आपल्याला कुठेतरी काहीतरी मिळेल अशी अपेक्षा करून पुढच्या सगळ्या तयारीला लागूया. धन्यवाद.